बबन लोणीकर यांना सत्तेचा माज चढलाय. खासदार बजरंग सोनवणे यांनी घेतला समाचार. भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या शेतकऱ्याबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यावरून आता टीका होऊ लागली आहे. राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणे यांनी लोणीकरांना चांगलेच खडे बोल सुनावलंय. शेतकऱ्यांच्या जीवावर लोणीकर मोठे झालेत आणि आज त्याच शेतकऱ्यांविषयी बोलताना त्यांना लाज वाटली नाही का? त्यांना सत्तेचा माज आलाय का? पण ही मस्ती उतरायला लोकांना वेळ लागणार नाही. मुख्यमंत्री याला पाठिंबा देतात म्हणूनच लोणीकर अशी वक्तव्य करतात, असाही आरोप खासदार सोनवणे यांनी केलाय. नेमकं खासदार बजरंग सोनवणे काय म्हणाले आपण पाहूया.
बबनराव लोणीकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. बबनराव लोणीकर साहेबांना माझी विनंती आहे, तेही एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आहेत. शेतकऱ्यांच्या मुलाविषयी, शेतकऱ्याविषयी असं वक्तव्य करताना त्यांना लाज कशी वाटत नाही हा माझा प्रश्न आहे. कारण जर असं म्हणलं जात आहे, त्यांनी काय मग त्यांचं बघितलं बऱ्यापैकी टीव्हीला पण काल रात्री कुठंतरी होते की बबनराव लोणीकर म्हणतात की आमच्या पैशाच्या जीवावर तुझा बाप जिवंत आहे, तुझ्या मुलाला किंवा तो ही जी कार्टे बसून बोलताय ती त्यांचे कसं असं एवढं जेवढं असं बेताव वक्तव्य करायचं काम जे करतात त्यांना एक तर सत्तेचा माज आहे किंवा यांना सत्तेची मस्ती आहे. यांची मस्ती जिरवायला लोकांना वेळ लागणार नाही. लोक याचा हिशोब नक्की करतील. यांना जी आता सत्ता आली, परत निवडून आल्यामुळे त्यांना तसा माज आहे आणि सत्तेत बसलेलं यांचं सरकार असल्यामुळे यांना ही एवढा जी चढलेला माज उतरवायला लोक कमी करणार नाही. अपेक्षा आपण करणं स्वाभाविक आहे. आपण काय करू शकतो, यांच्याकडून अपेक्षाच करू शकतो यांनी असं केलं पाहिजे, पण हे असं करणार का? हे यांचं काहीच करत नाही. ह्यांनीच बोलायला लावायचं, ह्यांनीच काय काय बोलतात काय काय नाही, काही लोक पाळलेलेच आहेत तसं हे बोलतात. मुख्यमंत्री महोदय याच्यावर काही कारवाई करणार नाहीत. मुख्यमंत्र्यांना याची सहमती आहे का हे कळणार नाही, कारण असं बोलणारा जर समर्थनच असलं पाहिजे यांच्याशिवाय कसं बोलतात? किंवा यांच्यावर साधं यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली नाही आत्तापर्यंत तरी माझ्या माहितीनं. एवढं शेतकऱ्यांच्या मुलाला कार्ट्या म्हणलं जातंय, त्यांना तुम्ही तुझे आई बाप आमची आम्ही पेन्शन देतो, मग का उपकार करता का देता? मतासाठी लाचारी पत्करायला लावायचं काम करताय का तुम्ही आम्हाला? आमच्या शेतकऱ्यांच्या मुलाविषयी, शेतकऱ्याविषयी का तुम्ही आम्हाला लाचार समजता देताय? तुम्ही त्यांचा अधिकार आहे. या भारत देशामधील जेवढे काही पेन्शनदार शेतकरी आहेत ते अन्नदाता आहे. सर्व शेतकऱ्यांच्या जीवावरही भारत देशात एवढं अन्न उत्पादन होत आहे आणि ते आपण एक्सपोर्टला सुद्धा जातो ते शेतकऱ्यांच्या जीवावर. अशा या मायबाप शेतकऱ्यांना जर हे असे वक्तव्य करत असतील तर यांना यांचं बेताब वक्तव्य म्हणजे पूर्ण संपवून यांची मस्ती उतरवली पाहिजे.